नमस्कार. Cyber Sajgta अभियानात आपलं स्वागत आहे. आपला पुढचा एपिसोड नंबर 4 हा शेअर मार्केटमध्ये होणाऱ्या सायबर फसवणुकीबद्दल आहे. त्याची आज आपण माहिती घेऊया. सध्या शेअर मार्केट हे खूप वर आणि उत्तम चाललेलं आहे. चांगल्या चांगल्या कंपन्यांचे रिझल्ट्सही खूप छान आहेत आणि खूप लोकांना त्याच्यात गुंतवलेल्या पैशामध्ये फायदाही होताना दिसतो आहे. मात्र सोशल मीडियावर याबाबतीत येणाऱ्या जाहिराती, याबाबतीत येणाऱ्या इन्फ्लुएन्सरच्या नावाचे खोटे व्हिडिओ, ज्याच्यामध्ये झी टीव्हीचे अनिल सिंघवी आहेत, NSEचे चव्हाण आहेत, नंतर आपल्या अर्थमंत्र्यांच्या नावाने आहेत किंवा इन्फ्लुएन्सर रचना रानडे आहेत, यांच्या नावावर खोटे व्हिडिओ येत आहेत. तर या खोट्या व्हिडिओंमुळे नुकत्याच एका ITमधल्या गृहस्थाला असा एक व्हिडिओ पाहून त्यांनी त्या व्हिडिओला क्लिक केल्यावर त्याला ऑटोमॅटिक एका व्हॉट्सअप ग्रुपचं इन्व्हिटेशन आलं. त्याच्यात त्याला ॲड केलं गेलं आणि त्याच्यात असं दिसलं त्याला की अरे खूपच सगळ्यांना फायदा होतोय आणि मग त्यांनी एक क्लिक केलं, वा छान म्हणून कुठेतरी आणि रिप्लाय केलं. तर लगेच त्याला असं इन्व्हिटेशन आलं की तुम्ही याच्यात गुंतवा, आमच्याकडे पोर्टफोलिओ मॅनेज करायला द्या, आम्ही तुमचं छानपैकी मॅनेज करून भरपूर फायदा कमवून देऊ शकतो, 3 महिन्यात दुप्पट पैसे, एका वर्षात दुप्पट पैसे वगैरे वगैरे. तर या सगळ्या याच्यावर तो भुलून त्यांनी 25 लाख रुपये घातले आणि काही दिवसांनी त्याच्या लक्षात आलं की 25 लाखाचे 50 झालेत, पण त्याला 50 मधला एकही पैसा काढता येत नाहीये. आणि ते लोक त्याला म्हणायला लागले की असे पैसे काढायचे असतील तर तुम्हाला 10 लाख पेनल्टी पडेल. आणि मग त्याच्या लक्षात आलं की ही काहीतरी गडबड आहे आणि तो थांबला तिथे, त्यांनी तक्रार दाखल केली. तर याचे आता सिग्नल काय आहेत? अशा तऱ्हेचे जे सायबर गुन्हे आहेत त्याचे सिग्नल असे आहेत की तुम्ही असे तऱ्हेचे व्हिडिओ पाहून भारावून गेल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये कुठेतरी इन्व्हिटेशन येतं की तो तुमचा माहितीचा माणूस नसतो. हा सिग्नल आहे की अननोन माणसाने तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं आहे. दुसरं, त्या ग्रुपवरती भरपूर फायदा झालेले लोक असतात, लॉस झालेला एकही माणूस नसतो. हा दुसरा सिग्नल आहे आणि हे सिग्नल लक्षात घेऊन ताबडतोब सावधगिरी घ्यायची जरूर आहे. अशा प्रसिद्ध व्यक्ती सोशल मीडियावर त्यांच्या नावाचे व्हिडिओ खोटे तयार करता येतात हे लक्षात घ्या. अशा खोट्या व्हिडिओला आपण बळी पडता कामा नये हे लक्षात ठेवा. अशा तऱ्हेच्या जर काही गुंतवणुकी असतील की ज्याच्यामध्ये अवास्तव फायदा दाखवत आहे, ते आपला विश्वासू ब्रोकर, त्या क्षेत्रातला तज्ज्ञ माणूस याच्याशीच संपर्क करून त्याच्या थ्रूच त्या गुंतवणूक करा. ज्याचा व्हिडिओ आहे त्याचा गुगलवर सर्च करा. कदाचित तुमच्या लक्षात येईल की अरे हा खोटा व्हिडिओ, हा फेक व्हिडिओ आहे आणि तुम्ही जागच्या जागी वाचवू शकाल. त्याच्यानंतर ही शेअर गुंतवणूक जी असते हे लक्षात ठेवा की सध्या डीमॅटमध्येच होत असते. आपल्या आपल्या बँकेत डीमॅट खातं उघडता येतं. जिथे डीमॅटमध्ये गुंतवणूक नाही त्या गुंतवणुकीमध्ये ते अधिकृत आहे का हे तपासल्याशिवाय अजिबात गुंतवणूक करू नका.
Unknown link, unknown call, unknown SMS घेऊ नका. या बाबतीमध्ये सदैव सतर्क राहा. माहिती माहिती घेत राहा. माहिती घेतल्याच्या त्याच्यात गुंतवणूक करू नका. समजा चुकून याच्यामध्ये तुम्ही अडकलात तर तुमचे हे पहिले पैसे तो मागतो माणूस, ते कुठं जात आहेत बघा. ती कुठली इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्याचा सर्च घ्या, त्याचं नाव काय आहे बघा बँकेतलं. ते जर अधिकृत कंपनी नसेल, अधिकृत एजंट नसेल तर तो एक लक्षात ठेवा की एक धोक्याचा सिग्नल आहे. आणि एवढं करून समजा पैसे ॲक्च्युअली आपले गेलेच, 5 लाख गेले, 10 लाख गेले, तर तातडीने 1930 1930 किंवा 1945 हे सरकारी नंबर जे आहेत या नंबरवर फोन करा. या नंबरवरची यंत्रणा आपण ज्या बँकेतनं आपले पैसे गेलेले आहेत त्या बँकेत जोडलेल्या मोबाईलवरनं तक्रार करा. त्याच्याद्वारे ते ट्रान्झॅक्शन ID सांगितल्यानंतर पोलीस यंत्रणा ते पैसे जिथे जिथे गेलेले आहेत, ज्या अकाउंटमध्ये गेलेत त्या अकाउंटमध्ये फ्रीज करायचा प्रयत्न करतात आणि ते जर फ्रीज करता आले तर ते आपल्याला नंतर परत मिळू शकतात. त्याचबरोबर cybercrime.government.in ही जी वेबसाईट आहे याच्यावर तक्रार नोंदवणं फार गरजेचं आहे. ती तक्रार नोंदवल्यानंतर त्याचा FIR होईल, FIR नंतर त्याची चौकशी होईल आणि ती चौकशी पोलीस यंत्रणेमध्ये झाली आणि ती सगळी गँग किंवा चोर पकडले गेले तर ते पैसे आपल्याला परत मिळायची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचं गोष्ट असं लक्षात ठेवा की हे झाल्यानंतरचे जे त्रास आहे, डोक्याचा मनस्ताप आहे, त्याच्यात तसंच बसू नका. त्यातनं बाहेर येण्यासाठी कोणाशी तरी बोला. कोणाशी तरी बोलल्याबरोबर नक्की तुम्हाला पुढचे पुढचे मार्ग दिसतील. तर मित्रांनो, लक्षात ठेवा की अशा तऱ्हेच्या ट्रॅपमध्ये अडकू नका. आपण पूर्णपणे एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद.